हाय हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite, स्वाभिमानी समाधानी. ठीक आहे, तर लाव मोठा आहे आपल्या यूट्यूब चॅनलचं, हे तुम्हाला माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहत असाल आपले लॉंग लॉंग व्हिडिओ, तर तुम्ही बघत असाल तर आत्ताच नुकताच गावावरून जाण्याचा प्रवास आपला झालेला आहे. तिकडच्या चांगल्या गमती जमती आणि गावाकडचे चांगले चांगले व्ह्यूज मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकत गेलेली आहे आणि खूप छान असा रिस्पॉन्स तुम्हा सर्वांचा मला मिळत आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. असंच सहकार्य, असंच सपोर्ट तुमचं माझ्या पाठीशी राहावं ही कायम भगवंताचरणी प्रार्थना करते आणि चांगल्या आहात असायलाच पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ, सो आजचा व्हिडिओ म्हणायला गेलं तर शाळा कालपासूनच चालू झाली. आजचा सेकंड डे आहे माझ्या शाळेचा आणि आज म्हणजे 12:30ला सुटलेली आहे, म्हणजे येईपर्यंत 1 वाजलेच आहेत मला. आणि आत्ता घरी आल्यानंतर काय ना काहीतरी खायला तर काहीतरी पाहिजेलच ना भाई. सो खाण्यासाठी आता आपण म्हणजे करत आहोत काहीतरी जेवण बनवायला पाहिजे, कारण की टिफिन नेला नव्हता. म्हटलं लवकर सुटणार आहे तर कशाला नेऊ, आल्यानंतर मस्तपैकी मेजवानी बनवूया छान अशी आणि खाऊया. तर मी म्हटलं शेअर करावं तुमच्या सर्वांसोबत मी आज काय बनवते, कशा प्रकारे आणि काय जेवायला मी आज दुपारसाठी करते. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. छानपैकी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आपल्या. आणि भरघोस मतांनी, म्हणजे लाईकच्या हो, भरघोस मतांनी असं विजयी करा या व्हिडिओला. सो चला मग आता जास्त वेळ नाही ताणत नेत नाही आहे. आणि ऊन तर असं पडलं आहे भाई, विचारून सोय नाही. फेसिंगवरून तर कळत असेल तुम्हाला, इतका उजेड जो येतो आहे ना तो हा एवढ्या उन्हाचा येतो. दाखवते तुम्हाला कसलं ऊन आहे भाई, दिसतंय का? दिसणार नाही ते क्लिअर एवढं, कारण की खूपच उजेड येतोय आणि खूप उजेड आहे आणि गरमी पण खूप वाढलेली आहे. पाऊस तर म्हटलं ना काल पडला होता शाळेत जायच्या आधी आणि नंतर जो गायब झाला आहे तो भाई, त्याचा अजून ठांगपत्ता लागलेलाच नाही आहे. असो, गरमीत तर गरमीत जेवण तर बनवावं लागणार आहे आपल्याला. सो चला तर मग तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आणि काय हे करते ते. शिजायला टाकलं याच्यामध्ये ना मी मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं आणि मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर जिरं आणि तेल थोडंसं ॲड केलेलं आहे याच्यामध्ये आणि तो शिजत ठेवलेला आहे भात, म्हणजे गरम अख्खा मसाला आहे ना तो थोडे थोडे टाकलेले आहेत. आणि इकडे मी आणलं होतं सोया चंक्सचं पॅकेट, ठीक आहे. हे बघा मिनी चंक्स, सोया चंक्स. तर आपल्याकडे आज आहे सोयाबीनचा भात, सोयाबीन भात बनवणार आहे. इकडे थोडंसं भिजत ठेवले होते, बट ते खूपच कडक आहेत म्हणजे, तर म्हटलं थोडंसं गरम पाण्यामध्ये आपण त्याला हे करून घेऊया. तर हे झालेलं आहे माझं हे करून हे, आणि त्यानंतर हे थंड पाण्यामध्ये ठेवते. आणि इकडे तयारीसाठी घेतलेला आहे मी कांदे घेतलेत. तर हे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत आणि हे कांदे कटिंग करून घेणार आहोत. त्याबरोबर मी इथे हे घेतलेली आहे चटणी, चिंग्सची शेजवान चटणी आहे आपल्याकडे, ती देखील आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर माझ्याकडे आहे अद्रक लसणाची इथे पेस्ट केलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्या चार आयटम ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत मी आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे भात शिजतो आहेच. निर्वीला पण हा भात आवडेल की नाही याची गॅरंटी नाही आहे, बट असो, ती गेली आजीकडे तिच्या. आणि इकडे आपण कांदे वगैरे कटिंग करून घेणार आहोत. छानपैकी टोमॅटो आपण ॲड करणार आहोत. मी फोडणीचं सांगेन तुम्हाला, सांगेनच मी तुम्हाला की कशा प्रकारे आणि काय काय त्याच्यामध्ये इंग्रेडियंट्स मी टाकणार आहे. आणि कालचा ना खूप राईस छान झाला होता मित्रांनो, इतका छान झाला होता ना, खरंच असं वाटत होतं की अजून थोडा जर राहिला असतं ना, मिळाला असता तर खरंच काल वावा झाली असती. बट let पण थेट झाला तो प्रोग्राम आमचा, म्हणजे बनवण्याचा, नाहीतर आणखीन तुमच्या डोक्यामध्ये जास्तच प्रकाश पडतो. तर म्हणून म्हटलं की बनवावं. ह्यांना विचारलं काय बनवतो, काहीही बनव, काहीही बनव. म्हटलं आता असा तर आयटम कुठलाच नाही आहे की जो काहीही पदार्थ बनवू शकतो. तर मग हे म्हणाले नाही, खूप दिवस झालेले आहेत अंडाचा राईस नाही बनवला, अंडा राईस, अंडा बिर्याणी नाही बनवली, तर ते कर काय तर. आणि काल वेनसडे पण होता. सो म्हटलं ठीक आहे चला मग बनवते तुमच्यासाठी खास मी स्पेशल मेजवानी. ती करून झाली. आणि आज म्हटलं आता लवकर आले, 1 वाजल्यात आत्ता बरोबर. तर मग काय बनवायचं, तर म्हटलं डोक्यात तो प्लान शिजवला शाळेतून येता येता की काहीतरी आपल्याला झटपट होईल असं आपल्याला करायचं आहे, तर पटापट करून घेऊया. तर तयारीला लागते मी आणि कशा प्रकारे काय फोडणी देतो आहे आपण ते बघूया. आता हा ना भात जर आपला हा झाला ना, म्हणजे शिजून झाला ना, की ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये तो काढून घेणार आहे मी. ठीक आहे, चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर चाळणीमध्ये काढून घेणार आहे मी आणि तो ह्याच्यावरती ठेवणार आहे, म्हणजे त्याला हे लागलं पाहिजे, थंड होण्यासाठी मी चाळणीत काढणार आहे, त्यातलं पाणी निथळून जाण्यासाठी. आणि लगेचच फोडणी पण लगेच हे करणार आहे ते थंड झाल्यानंतर, कारण की पोटात असे कावळे पडलेत ना, असं वाटते पटकन पटकन कधी होतं आणि कधी खाते असं झालं आहे मला. सो चला मग लागूया तयारीला. बघू शकता तुम्ही, मी ते ॲड केलेलं आहे कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, जिरं आणि कोथिंबीर थोडीशी ॲड करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ना ते थोडंसं हलवून बिलवून घ्यायचं आहे.
ठीक आहे, हे थोडंसं शिजवून घ्यायचं, चांगला गोल्डन असा कांदा होईपर्यंत ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं छान असा. आणि मला जास्त करून ना जेवणामध्ये म्हणाल तर ना मला कांदा हा फार जास्त लागतो आणि कांद्याशिवाय तर चवच नाही आहे म्हणा. कांदा लसूण हा माझ्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळे इथे फोडणी घातलेली आहे. इकडे भात आपला शिजून पण झाला आहे रेडी. ठीक आहे, हा थंड होईल तोपर्यंत आपण इथे फोडणी घालून घेऊया मस्तपैकी. आणि बघा मी कशा प्रकारे आपलं सोयाबीन, सोया चंक्स याचा एकच राईस सोयाबीन भात असा बनवते. ठीक आहे, चला तर मग इकडे ना लालसर असं झालेला आहे, आपला कांदा शिजून झालेला आहे रेडी. ठीक आहे, तो पण म्हणतोय की बाई कर, काय करतेस ते, पटकन चटके लागतायत, पटापट काय ते कर आणि एकदाच खा बाई मला. ठीक आहे, तर आपण हे करून घेऊया, थोडंसं हलवूया. ठीक आहे, चिटकायला नाही पाहिजे म्हणून. त्यानंतर आपल्याकडे ना गरम मसाले जे असतील ना ते आपल्याला ॲड करायचे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे हळद, मीठ, आपला घरगुती मसाला, लाल तिखा लाल कश्मीरी आणि चिकन मसाला असतो ना तो वाला गरम मसाला आणि बिर्याणी मसाला हा याच्यामध्ये आपण टाकून घेणार. इकडे ना याच्यामध्ये पाणी होतं ना ते सगळं काढून घेतलेलं आहे मी असं मुठीमधून आणि ह्या वाटीमध्ये काढून ठेवलेलं. ठीक आहे, आणि हे जरा सुकं सुकं करून ठेवलं. इकडे भात देखील काढलेला आहे आणि आता आपण हे फोडणीमध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर चला मग तत्पूर्वी आपल्याला ना हा अद्रक लसणाची पेस्ट जी बनवली ना ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया पहिला. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढच्या मी गोष्टी सांगते. तो मी इथे अद्रक लसणाची पेस्ट आहे ना आपण ॲड करूया इथे. ठीक आहे, दिसतंय, दिसत नसेल मे बी, कारण की उजेड फोकस पण तिकडून जास्तच येतोय ना, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करते. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण इथे ॲड करूया. थांबा, मी स्टँड जरा वाढवते. मीठ चवीनुसार ॲड करते फक्त मसाल्यासाठी, कारण की आपण भातामध्ये की नाही टाकलेलं होतं की नाही, त्याच्यामुळे मीठ ॲड केलं. हळद, हळद पण टाकले. हळदीला ना कलर थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे थोडी आपल्या ह्याच्यानुसार इकडे लाल तिखट टाकते. ठीक आहे, कारण की मिरच्या ज्या आहेत ना घेतलेल्या मी काल त्या थोड्या तिखटच होत्या. कालचा राईस पण खूप तिखट झाला होता, पण टेस्टी झाला होता आणि मला थोडा झणझणीतच हवा होता काल. आणि इकडे लाल तिखा लाल कलरसाठी पण आणि ह्याच्यासाठी टेस्टसाठी पण छान असतो हा. त्यानंतर मी ते ॲड करणार आहे चिकन मसाला एव्हरेस्टवाला. आणि सगळे पॅकेज जे आहेत ना ते एव्हरेस्टवालेच आहेत. मी तोच मसाला जास्त करून वापरते माझ्या घरी. तुम्ही कोणता वापरता नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर आपल्या इथे ॲड करणार आपण गरम मसाला.
बस थोडासाच घ्यायचा आहे. त्यानंतर आपला डब्बा हा गरम मसाल्याचा जाणार आहे एक साईडला. थोडा मोठा डब्बाच केलेला आहे मी. ठीक आहे, दिसतंय की नाही माहिती नाही, बघा जेवढं बघता येईल तेवढं, कारण की किचन छोटूसं आपला आणि त्यात सगळंच. आता हे सगळे खडे मसाले जे टाकलेत ना मसाले, ते मी इथे ॲड करून घेते, ढवळून घेते. कलर पण छान आला आहे, तुम्हाला पाहायला मिळेल तर बघा. ठीक आहे, कलर पण छान आले. त्यानंतर आपण ॲड करूया हे सोयाबीन चंक्स आहेत ना, ते आपण याच्यात ॲड करूया. थोडासा मसाला लागण्यासाठी बारीक आचेवरच आपण करून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे पूर्ण मसाला ह्याच्यामध्ये गेला पाहिजे, ॲड झाला पाहिजे, खाताना पण टेस्ट त्याची ना अशी लागून राहिली पाहिजे. त्यानंतर मी आता इथे ॲड करणार आहे थोडंसं ना, हा मसाला कमी असेल थोडासा शेजवान चटणी आहे ना ती ॲड करते इथे. ठीक आहे, तुम्ही पण टाकून बघा. मी तर पहिल्यांदाच हे करते, बनवते हे याच्यामध्ये, तर बघू कसं होते टेस्ट. थोडं काहीतरी चेंज म्हणून म्हटलं. कैची कुठे गेली काय माहिती. थोडंसं ॲड करते. मस्त वास येतो एकदम सुगंधित. कलर पण थोडा चेंज झाला आहे. आणि आपण याच्यामध्ये ना हे थोडंसं पाणी ॲड करू आणि ह्याच्यात हे करून घेऊया. भांडं आपण धुवून घेऊया थोडंसं. कलर तर बघा किती छान आला ह्याला, दिसतंय? तर असा कलर यायला पाहिजे. आणि आपण याच्यामध्ये डायरेक्टली आता भात टाकणार आहे. बघा ना किती मस्त आणि सुंदर कलर आला आहे. ठीक आहे, मी इथे ना ॲड केलेला आहे राईस. ठीक आहे, बघा मी इथे ॲड केलं आहे राईस आणि अशा प्रकारे तो चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. कलर तो खूप सुंदर आणि भन्नाट असा आलेला आहे. आणि सोया चंक्सचा हा सोयाबीन भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा कसा लागतोय, मला कमेंट करून सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कमेंट बॉक्समध्ये. आणि झटपट होणारा आहे, 10 ते 15 मिनिटात फक्त भात शिजवायला जो वेळ लागतो तेवढा. फोडणीसाठी तर काय आपण फोडणीचा भात कशा प्रकारे करतो तसंच फक्त मटेरियल हे करून घ्यायचं, भात शिजेपर्यंत 15 मिनिटात भाजी भाजी शिजायला ह्याला वेळ लागतो आणि खूप लवकर होणारा असा पदार्थ आहे. आणि भात म्हणाल तर माझा खूप जिव्हाळ्याचा विषय असतो. चपाती भाकरीपेक्षा जास्त करून मला भातच जास्त आवडतो. आणि इथे मी भात करून ठेवलेला आहे रेडी, आपला झालेला आहे सोयाबीनचा भात रेडी झाला आहे. त्यानंतर आपण गार्निशिंगसाठी ना कोथिंबीर पेरायची अशी छानपैकी.
इथे कोथिंबीर पेरून झाली आहे माझी आणि झाकण लावून ठेवूया 2 सेकंदांसाठी आणि त्यानंतर आपण बघूया आणि खायला घेऊया. याची टेस्ट कशी आहे मी तुमच्याबरोबर शेअर करते, तुम्ही देखील करून पहा. ठीक आहे, आपण 2 सेकंदासाठी ह्याची वाफ जाता कामा नये आणि थोडं ना कोथिंबीरचा फ्लेवर पण यावा यासाठी मी ते झाकण लावले व्यवस्थित. आणि आता आपण घेऊया. आता हे पण येतील जेवायला, तर बघूया यांच्यासोबत ह्यांना कसा वाटतंय तर राईस. आणि कोणतरी पाहिजेलच ना ऑडियन्समध्ये प्रेक्षक की कसं झालं आहे, काय झालं आहे टेस्ट करण्यासाठी. तर चला आपण ह्यांना देऊया. आहे बघा इथे मस्त असं गार्निशिंग केलेला सोयाबीनचा भात कसा वाटला कमेंट करून सांगा त्यात कमेंट बॉक्समध्ये.
तिकडं मम्मी आणि तू बघ, मला नाही सांगू.
छान थंड होण्यासाठी गरमागरम वाफा निघतात ना कसा.
बस आधी थंड होऊ दे.
ठीक आहे, ठीक आहे लक्ष्मण सेठ खाओ, कैसा लग रहा है मुझे बताओ.
बकवास.
सो अशा प्रकारे आपला सोयाबीनचा भात इथे रेडी झालेला आहे. भात करता करताना किती पसीना निघाला हा तुम्ही बघू शकता.
जा तिथे मम्मी.
आणि टेस्ट कशी आहे ते मला सांगतील आमचे आहो. ठीक आहे, मीठ, नमक, आता निर्वी. ठीक आहे, सो चला मग. भात
मस्त.
लावण्यासाठी नाही इथे कांदा आणि टोमॅटोचे थोडंसं मीठ मिक्स करून ठेवलं आहे आणि हे तोंडी लावण्यासाठी घेणार होतो आपण. सो इथे मी पण घेतलेलं आहे राईस. वा वा वा, काय सुगंध येतो मस्त असा. असं वाटते कधी खाते मी. ते थांबलं झाकण, इथे घेतले पाण्याचे बॉटल आणि आता आपण जाणार आहोत जेवण करायला. सो या जेवण करायला, मस्त वाफ येते. मी तुम्हाला सांगते रिव्ह्यू कसं वाटतोय ते. आवाज कमी कर बरं. एकच नंबर. तो नक्की ट्राय करून बघा तुम्ही घरी, कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. Bye bye, thank you for watching my video.